नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या या चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता बारावी सहकार यामधील प्रकरण सहावे नागरी सहकारी बँक तर या प्रकरणावर आधारित स्वाध्याय पाहणार आहोत. आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला अ, खाली दिलेल्या पर्यायांमधून योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा व पुन्हा लिहा. यामध्ये पहिले विधान दिलेले आहे, भारतात पहिली नागरी सहकारी बँक रिकामी जागा या वर्षी स्थापन झाली. आणि पर्याय आहेत अ अठराशे एकोणपन्नास, ब अठराशे एकोणऐंशी, क अठराशे एकोणनव्वद. तर यामध्ये अचूक पर्याय आहे क अठराशे एकोणनव्वद. दुसरे विधान आहे, नागरी सहकारी बँक रिकामी जागा भागात कार्य करते. पर्याय आहेत अ शहरी, ब ग्रामीण, क जिल्हा. यामध्ये अचूक पर्याय आहे अ शहरी. नागरी सहकारी बँक शहरी भागात कार्य करते. यानंतर पुढील विधान पाहू. तिसरे विधान आहे, बँकिंग नियमन कायदा एकोणावीसशे एकोणपन्नास नागरी सहकारी बँकांना सन रिकामी जागापासून लागू करण्यात आला. आणि पर्याय आहेत अ एकोणावीसशे पासष्ट, ब एकोणावीसशे सहासष्ट, क एकोणावीसशे सदुसष्ट. तर यामध्ये अचूक पर्याय आहे ब एकोणावीसशे सहासष्ट. बँकिंग नियमन कायदा एकोणावीसशे एकोणपन्नास नागरी सहकारी बँकांना सन एकोणावीसशे सहासष्टपासून लागू करण्यात आला. पुढील विधान आहे, नागरी सहकारी बँका या रिकाम जागा बँकेच्या सभासद असतात. आणि पर्याय आहेत अ प्राथमिक सहकारी, ब जिल्हा मध्यवर्ती सहकारी, क ग्रामीण सहकारी. अचूक पर्याय आहे ब जिल्हा मध्यवर्ती सहकारी. नागरी सहकारी बँका या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या सभासद असतात. यानंतर शेवटचे पाचवे विधान आहे, भारतातील पहिल्या नागरी सहकारी बँकेचे रिकामी जागा हे नाव होते. पर्याय आहेत अ महाराष्ट्र राज्य सहकारी बँक, ब जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आणि क अन्योन्य सहाय्यकारी मंडळी. तर अचूक पर्याय आहे क अन्योन्य सहाय्यकारी मंडळी. यानंतर पुढील प्रश्न पाहू. प्रश्न ब आहे, योग्य जोड्या जुळवा. यामध्ये आपल्याला दोन गट दिलेले आहेत, अ गट आणि ब गट. तर अ गटामधील आपल्याला ब गटातील जोड्या निवडायच्या आहेत. यामध्ये अ आहे बँकिंग नियमन कायदा, हा एकोणावीसशे एकोणपन्नासमध्ये झाला, म्हणून याची जोडी आहे पाचव्या क्रमांकाची.
त्यानंतर ब आहे नागरी सहकारी बँक. तर नागरी सहकारी बँक जी आहे तर शहरी क्षेत्रासाठी असते, म्हणून याचा पर्याय आहे दहाव्या क्रमांकाचा. यानंतर आहे क ए टी एम सुविधा. तर ए टी एम सुविधा म्हणजे काय, तर चोवीस तास पैसे भरणे व काढण्यासाठीची ही सुविधा आहे, म्हणून कचा पर्याय आहे दोन ब दोन आहे चोवीस तास पैसे भरणे व काढणे. यानंतर ड आहे स्वतःचा निधी. तर यामध्ये अचूक पर्याय आहे सहा भाग भांडवल, स्वतःचा निधी भाग भांडवल. आणि शेवटचा ई आहे सुरक्षित खण. तर सुरक्षित खण जो आहे तो मौल्यवान वस्तू ठेवणेशी संबंधित आहे, म्हणून ईचं जे पर्याय आहे, ईचा पर्याय आहे तीन क्रमांकाचा मौल्यवान वस्तू ठेवणे. पुन्हा एकदा पाहू, बँकिंग नियमन कायदा एकोणावीसशे एकोणपन्नास, नागरी सहकारी बँक शहरी क्षेत्र, ए टी एम सुविधा चोवीस तास पैसे भरणे व काढणे, स्वतःचा निधी भाग भांडवल आणि सुरक्षित खण मौल्यवान वस्तू ठेवणे. यानंतर पुढील प्रश्न आहे, प्रश्न पहिला क आहे, खालील विधानांसाठी एक शब्द किंवा शब्दसमूह लिहा. आणि यामध्ये पहिले विधान आहे भारतातील पहिल्या नागरी सहकारी बँकेचे नाव. तर भारतामध्ये जी काही पहिली नागरी सहकारी बँक स्थापन झाली होती तर तिचे नाव आहे अन्योन्य सहाय्यकारी मंडळी. दुसरे विधान आहे शहरी भागातील पगारदार वर्ग, लहान व्यावसायिक, कारागिरांना कर्ज पुरवठा करणारी बँक. उत्तर नागरी सहकारी बँक. तिसरे विधान आहे दागदागिने व मौल्यवान वस्तू सुरक्षितरित्या ठेवण्यासाठी नागरी सहकारी बँकेने पुरविलेली सुविधा. उत्तर आहे सुरक्षित खण. चौथे विधान आहे नागरी सहकारी बँकेने ग्राहकांना चोवीस तास पैसे भरणे व काढण्यासाठी उपलब्ध करून दिलेली सुविधा. उत्तर आहे ए टी एम. आणि पाचवे विधान आहे बँकिंग नियमन कायदा एकोणावीसशे एकोणपन्नास नागरी सहकारी बँकांना लागू झालेले वर्ष. उत्तर आहे एकोणावीसशे सहासष्ट. यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न पहिला ड, खालील विधाने चूक किंवा बरोबर ते लिहा. यामध्ये पहिले विधान आहे नागरी सहकारी बँक मोठ्या उद्योगधंद्यासाठी कर्ज पुरवठा करते. तर हे विधान चूक आहे, कारण नागरी सहकारी बँक जे आहे ते मोठ्या उद्योगधंद्यांसाठी कर्ज पुरवठा करत नाही.
तर ही जी बँक आहे तर ही शहरी भागातील पगारदार वर्ग, लहान व्यावसायिक, कारागीर यांच्यासाठी कर्ज पुरवठा करते. दुसरे विधान आहे, नागरी सहकारी बँका ग्रामीण भागात कार्य करतात. तर हे विधान चूक आहे. नागरी सहकारी बँका ह्या शहरी भागात कार्य करत असतात, म्हणून दुसरे विधान चूक आहे. तिसरे विधान आहे, महाराष्ट्र राज्यात नागरी सहकारी बँकांचा समतोल विकास झाला आहे. हे विधान बरोबर आहे. चौथे विधान आहे, नागरी सहकारी बँक आपल्या खातेदारांचा प्रतिनिधी म्हणून कार्य करते. तर हे विधान बरोबर आहे. पाचवे विधान आहे, नागरी सहकारी बँकेच्या कार्यात कोणत्याही समस्या नाहीत. तर हे विधान चूक आहे, कारण नागरी सहकारी बँकेच्या कार्यात अनेक समस्या आहेत. यानंतर पुढील प्रश्न आहे, प्रश्न पहिला ई, खालील विधाने पूर्ण करून लिहा. आणि यामध्ये पहिले विधान आहे, भारतीय बँकिंग नियमन कायदा रिकाम्या जागा सहकारी बँकांना सन एकोणावीसशे सहासष्टपासून लागू करण्यात आला. तर या ठिकाणी येणार आहे एकोणावीसशे एकोणपन्नास. भारतीय बँकिंग नियमन कायदा एकोणावीसशे एकोणपन्नास सहकारी बँकांना सन एकोणावीसशे सहासष्टपासून लागू करण्यात आला. दुसरे विधान आहे, भारतात सन रिकाम्या जागामध्ये पहिल्या नागरी सहकारी बँकेची सुरुवात झाली. तर याचं उत्तर आहे एकोणावीसशे सॉरी याचं उत्तर आहे अठराशे एकोणनव्वद. भारतात सन अठराशे एकोणनव्वदमध्ये पहिल्या नागरी सहकारी बँकेची सुरुवात झाली. पुढील विधान आहे, भारतातील पहिल्या नागरी सहकारी बँकेचे नाव रिकाम जागा असे होते. तर याचे उत्तर आहे अन्योन्य सहाय्यकारी मंडळी. चौथे विधान आहे, नागरी सहकारी बँक मौल्यवान वस्तू ठेवण्यासाठी रिकाम जागा ही सुविधा पुरवते. तर या ठिकाणी येईल सुरक्षित खण. नागरी सहकारी बँक मौल्यवान वस्तू ठेवण्यासाठी सुरक्षित खण ही सुविधा पुरविते. यानंतर शेवटचे पाचवे विधान आहे, नागरी सहकारी बँका रिकाम जागा भागात कार्य करतात. तर याचं उत्तर आहे शहरी. नागरी सहकारी बँका शहरी भागात कार्य करतात. यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न पहिला फ, अचूक पर्याय निवडा. आणि यामध्ये आपल्याला खाली पर्याय दिलेले आहेत, त्या पर्यायामधून आपल्याला अचूक पर्याय निवडायचे आहेत. यामध्ये नंबर एक आहे चोवीस तास सेवा उपलब्ध.
तर याचं उत्तर येणार आहे ए टी एम. दुसरे आहे बँकिंग नियमन कायदा, याचे उत्तर आहे एकोणावीसशे एकोणपन्नास. तिसरे आहे नागरी सहकारी बँक स्थापना, याचे उत्तर आहे अठराशे एकोणनव्वद. चौथे आहे भाग भांडवल, तर याचे उत्तर आहे स्वतःचा निधी. आणि पाचवे आहे सुरक्षित खण, तर याचा पर्याय आहे मौल्यवान वस्तू. तर अशा प्रकारे फ प्रश्न जो आहे अचूक पर्याय निवडा हा पूर्ण झालेला आहे. यानंतर पुढील प्रश्न पाहू. प्रश्न पहिला ग आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. यामध्ये पहिला प्रश्न आहे, नागरी सहकारी बँक म्हणजे काय? उत्तर, शहरी भागातील लोकांना बँकिंग सेवा पुरविणाऱ्या व तसेच लहान व्यापारी, कारागीर, मध्यमवर्गीय, पगारदार व्यक्ती यांना कर्जपुरवठा करणाऱ्या बँकेला नागरी सहकारी बँक असे म्हणतात. प्रश्न दुसरा, नागरी सहकारी बँकेचे सभासदत्व कोणाला दिले जाते? उत्तर, नागरी सहकारी बँकेचे सभासदत्व हे पगारदार वर्ग, छोटे व्यापारी, मध्यमवर्गीय, कारागीर इत्यादींना दिले जाते. प्रश्न तिसरा, नागरी सहकारी बँक खातेदारांचा प्रतिनिधी म्हणून कोणती कार्य करते? उत्तर, नागरी सहकारी बँक खातेदारांचा प्रतिनिधी म्हणून त्यांची दूरध्वनी व विजेची बिले भरणे, विम्याचा हप्ता भरणे, भागांची आणि कर्जरोख्यांची खरेदी विक्री, मुलांची शैक्षणिक फी, घरभाडे, गृहकर्जाचे हप्ते, कर्ज परतफेड हप्ते भरणे इत्यादी कार्ये करतात. चौथा प्रश्न आहे, नागरी सहकारी बँकांच्या कार्याचे नियमन आणि नियंत्रण कोण करते? उत्तर, नागरी सहकारी बँकांच्या कार्याचे नियमन आणि नियंत्रण रिझर्व्ह बँक व सहकार खाते संयुक्तपणे करते. यानंतर शेवटचा प्रश्न आहे पाचवा, व्यापारी हुंडी म्हणजे काय? मालाच्या खरेदी विक्रीच्या व्यवहारामध्ये जेव्हा दोन पक्षांमध्ये उधारीचा व्यवहार होतो त्यावेळी ऋणको एक लेखी वचनचिठ्ठी धनकोला देतो, त्याला व्यापार हुंडी असे म्हणतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे एका वाक्यात उत्तरे लिहा हा प्रश्नसुद्धा आपला पूर्ण झालेला आहे. यानंतर प्रश्न पहिला ह आहे, खालील वाक्यातील अधोरेखित शब्द दुरुस्त करून वाक्य पुन्हा लिहा. यामध्ये पहिले विधान आहे, नागरी सहकारी बँका ग्रामीण भागात कर्जपुरवठा करण्याचे कार्य करतात. तर याचे उत्तर आहे शहरी. नागरी सहकारी बँका शहरी भागात कर्जपुरवठा करण्याचे कार्य करतात. दुसरे विधान आहे, भारतात पहिली जिल्हा सहकारी बँक सन अठराशे एकोणनव्वदमध्ये स्थापन झाली. तर याचे उत्तर आहे नागरी. भारतात पहिली नागरी सहकारी बँक सन अठराशे एकोणनव्वदमध्ये स्थापन झाली. तिसरे विधान आहे, नागरी सहकारी बँक मौल्यवान वस्तू ठेवण्यासाठी ए टी एम ही सुविधा पुरविते. उत्तर आहे सुरक्षित खण. नागरी सहकारी बँक मौल्यवान वस्तू ठेवण्यासाठी सुरक्षित खण ही सुविधा पुरवते. ए टी एम जी आहे तर ती चोवीस तास पैसे भरणे आणि काढणे यासाठीची सुविधा आहे. पुढील विधान आहे चौथे, नागरी सहकारी बँका या बँकिंग नियमन कायदा एकोणीसशे साठनुसार कार्य करतात. तर बँकिंग नियमन कायदा जो आहे तर तो एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये झालेला आहे, म्हणून याचे उत्तर येणार आहे एकोणावीसशे एकोणपन्नास. नागरी सहकारी बँका या बँकिंग नियमन कायदा एकोणीसशे एकोणपन्नासनुसार कार्य करतात. पाचवे विधान आहे, नागरी सहकारी बँकेवर रिझर्व्ह बँकेचे व सरकारी खात्याचे नियंत्रण असते. तर याचे उत्तर आहे सहकारी. नागरी सहकारी बँकेवर रिझर्व्ह बँकेचे व सहकारी खात्याचे नियंत्रण असते. यानंतर पुढील प्रश्न आहे, प्रश्न पहिला ई, गटात न बसणारा शब्द शोधा. आणि यामध्ये आपल्याला पहिला गट दिलेला आहे, त्यामध्ये अ चालू ठेवी, ब बचत ठेवी, क अधिविकर्ष सवलत आणि ड मुदत ठेवी. तर यामध्ये आपल्या लक्षात येते की क पर्याय वगळता बाकीचे जे आहे तर ते ठेवीचे प्रकार आहेत, परंतु क जो आहे तर तो यामध्ये वेगळा आहे. अधिविकर्ष सवलत जी आहे तर ती चालू ठेवीवर दिल्या जात असते, म्हणून क गटात न बसणारा शब्द आहे. यानंतर नंबर दोन आहे, यामध्ये अ जिल्हा मध्यवर्ती सहकारी bank, State Bank of India, nagari sahakari bank, राज्य सहकारी बँक. तर यामध्ये सुद्धा ब जो पर्याय आहे किंवा ब हा जो शब्द आहे स्टेट बँक ऑफ इंडिया हा वेगळा आहे, कारण बाकीचे जे आहे तर ते सहकारी बँका आहेत. यानंतर पुढील प्रश्न आहे, प्रश्न पहिला ज योग्य क्रम लावा. यामध्ये अ प्रश्न आहे, पहिला प्रश्न आहे त्यामध्ये अ कर्ज वाटप, ब कर्ज मंजुरी, क कर्ज मागणी. तर याचा पर्याय असणार आहे की सुरुवातीला येणार आहे कर्ज मागणी म्हणजे क, त्यानंतर येणार आहे कर्ज मंजुरी म्हणजे ब आणि शेवटी येणार आहे कर्ज वाटप म्हणजे अ. म्हणून क्रम असणार आहे क ब अ. यानंतर दुसरा प्रश्न आहे यातील, यामध्ये आहे अ राज्य पातळी, ब गाव पातळी, क जिल्हा पातळी. तर यांचा क्रम असणार आहे सुरुवातीला गाव पातळी म्हणजे ब, त्यानंतर जिल्हा पातळी म्हणजे क आणि शेवटी आहे राज्य पातळी म्हणजे अ. तर क्रम याप्रमाणे असणार आहे ब क अ. यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न दुसरा, खालील संज्ञा स्पष्ट करा. आणि यामध्ये पहिली संज्ञा दिलेली आहे ए टी एम. उत्तर, बँकेची चोवीस तास पैसे काढण्याची व भरण्याची सुविधा जी आहे तर ती ए टी एम आहे. नागरी सहकारी बँक जी आहे तर ती तर ती आपल्या ग्राहकांना चोवीस तास पैसे भरणे व काढण्याची सुविधा उपलब्ध करून देते, तर ती सुविधा ए टी एम. नंबर दोन आहे सुरक्षित खण. बँकेत मौल्यवान वस्तू व कागदपत्रे ठेवण्यासाठीची सुविधा म्हणजे सुरक्षित खण. तीन आहे अधिविकर्ष सवलत. चालू ठेवी खातेदारांना खात्यातील शिल्लक रकमेपेक्षा अधिक रक्कम काढण्याची दिलेली सवलत म्हणजे अधिविकर्ष सवलत होय. आणि चार आहे नागरी सहकारी बँक. शहरी भागातील लोकांना बँकिंग सेवा पुरविणाऱ्या व लहान व्यापारी, कारागीर, मध्यमवर्गीय, पगारदार व्यक्ती यांना कर्जपुरवठा करणाऱ्या बँकेला नागरी सहकारी बँक असे म्हणतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण नागरी सहकारी बँक या प्रकरणावर आधारित स्वाध्याय पाहिलेले आहेत. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते नक्की कमेंट करा आणि बारावी सहकार या विषयावरील अधिक व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye and take care.